घराजवळ आहे म्हणल्यावर हिंगणगावाली लयच आवाज करायला लागला. सन्मान्य व्यासपीठ, इथं उपस्थित सगळेच भारतीय जनता पार्टी महायुतीचे नेते, मी नाव उल्लेख करण्या एवढा मी मोठा नाही, मी एक तरुण कार्यकर्ता आहे, पण तरी मला इथं बोलण्याची संधी मिळाली म्हणून मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. काल सर भाषण मुख्यमंत्री साहेब आल्यामुळं मला जरा उरक्त घ्यायला लागलं. मला असं वाटतंय की दोन्ही तालुक्यात वाटून मिळावं, त्यामुळे वेळ मला दिलेली असं वाटायला लागलं. आज आपण इथं सगळे मोठ्या संख्येने आदरणीय भाऊंच्या मागं पाठबळ उभा करायला, त्यांना आशीर्वाद द्यायला इथं उपस्थित राहिला, त्यासाठी मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. काल सभा एकदम जोरात झाली, एक चांगलं वातावरण निर्माण कडेगाव तालुक्यामध्ये झालेलं आहे. आपण सगळ्यांनी इथं उपस्थित राहून आता थोडक्यात आपल्यातल्या आपल्यात चुरस लावून दिलेली आहे की नेमकं कुठला तालुका जादाच वाढून देणार आहे. काकांनी साबण लावून ठेवलेला आहे, उरलेला मी पण जरा धुतो. इथले उच्च शिक्षित नेतृत्व त्यांनी विचारलं की नेमकं हे आता विधानसभेला आलेले आहेत, हे पुराच्या टाइमला कुठं होते? आम्ही पुराच्या टाइमला त्याच बोटीमध्ये होतो ज्या बोटीत बॉडीगार्डचा सहारा घेऊन तुम्हाला चढायला लागत होतं. तुमचं फोटोशूट करायला जी बोट तुम्ही घेऊन गेला ती पंक्चर झाली. ब्रह्मनाळ मधल्या माझ्या सर्वसामान्य माणसांना स्वतःचं जीव गमवायला लागला. त्यांच्या सांत्वनात आम्ही उभा राहायचा प्रयत्न करणार, त्यामुळे आम्ही तिथं उभा होतो, फोटोशूट करत नव्हतो. त्यामुळे तुम्ही उल्लेख करताना विचार केला पाहिजे की कॅमेराच्या पुढं पुरात उभा राहायचं का सर्वसामान्य जनतेचं पाठबळ बनून त्यांच्या मागं उभा राहायचं. कोविडच्या वेळेस म्हणले, कोविडच्या वेळेस कुठं होता? आता इथं पूर पट्ट्यातनं आलेली माझी किती जनता, एकदा हात वर करा. पूर जेव्हा 19चा आला तेव्हा तिथं हॉस्पिटलचा आणून कॅम्प उभा केला का नाही केला? बर, पूर इलेक्शनच्या वेळेस आलेला म्हणून कॅम्प उभा राहिला. त्याच कोविड झाल्यावर तुमच्या इथं कॅम्प आला का हो? आरोग्यात पण मताचं राजकारण करायचं ही काँग्रेस पक्षाची नेतृत्व आहे आणि ही त्यांची विचारधारा आहे. आत्ता काकांनी उल्लेख केलाच, आम्ही म्हणे 3000 देणार, खाली सभा झाली नारळ फोडायची तेव्हाही महाविकास आघाडीचे नेते म्हणले की आम्ही वाढवून महिलांना लाडकी बहीण योजना देणार. मग देणारच होता तर ह्याच्या आधी कशाला कोर्टात गेला?
आतापर्यंत फक्त फुकटची आश्वासनं द्यायची, जनतेची दिशाभूल करायची, पण आता जनतेलाही कळालेलं आहे की आम्हाला नेता असा पाहिजे की पूर येऊ, कोविड येऊ, कुठलाही प्रसंग येऊ, तो चांगला असो किंवा वाईट असो, त्यांच्यावर जमिनीवर राहणारा नेता पाहिजे, हेलिकॉप्टरमधनं हात हलवणारा नाही. आता इतकं काम केलं म्हणे, तर रस्त्याची नावं त्या छापलेल्या विकास कामाच्या बुकलेटमध्ये लिहावी तर कशी? स्वानंदादा इथंच आहे, त्यामुळे उल्लेख करण्यासाठी फक्त नाव घेतो. पलूस बांबोडे रस्ता टाकायचा आणि दोन पानं सोडलं की बांबोडे पलूस टाकायचा. पहिला असा मुख्यमंत्री पदाचा चेहरा बघितलाय, पदराचा श्रेय घ्यायला लागलाय. त्यामुळं तुम्हाला सांगतो, वातावरण एकदम चांगलं आहे. त्याच पुस्तकाबाबतीत बोलताना सांगतो, सुरुवातीला छापलं एवढं जाड पुस्तक, आमचे एवढी विकास कामं, त्यानंतर तपासलंच नाही की नेमकं कुणाची विकास कामं. एवढे उच्च शिक्षित म्हणून आम्ही सांगतायत, आजवर एवढे तिथं माझे तरुण मित्र बहिणी शिकले, त्यांची तुम्ही पुस्तकं छापतच असणार आहे तुमच्या भारतीच्या प्रेसमध्ये. बरं चला, तरी आम्ही मान्य करतो की भाऊंच्या विकास कामाचा त्यात उल्लेख झाला, ते तुमच्या छपाईमध्ये चूक झाली. एवढं हॉस्पिटलचं गुणगान खाता, हॉस्पिटलचं गुणगान तुम्ही दरवेळेस गाता, तिथं डोळे तर तपासून घ्यायचे, त्यात फोटो बी भाऊंचाच तुम्ही छापलेला आहे. त्यामुळं नुसतं यायचं, मोठं बोलायचं, मला मतं द्या, मला मुख्यमंत्री व्हायचंय. आम्ही भाऊंसाठी मतं मागतो म्हणजे आम्हाला तुमचा विकास करायचा आहे, या भागाचा विकास करायचा आहे. आम्हाला आमच्या संस्था वाढवायच्या नाहीत, आम्हाला आमच्या सोबत पिढ्यानपिढ्या राबलेल्या कार्यकर्त्याचं पाठबळ बनून त्याला वाढवायचं आहे. मी खरं तर सांगतो, आपण एवढ्या योजना आणल्या त्याच्यावर सगळे वक्ते बोलतीलच, पण संपतराव अण्णांचा सगळ्यात लहान नातू म्हणून सांगतो की तुम्ही जे पाठबळ पिढ्यानपिढ्या माझ्या कुटुंबामागं उभा केलेला आहे, आमच्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याचं आयुष्य हे तुमच्यासाठी समर्पित आहे. आता इथं गडकरी साहेब येतीलच, तेही वक्तव्य करतील, तेही त्यांचं भाषण करतील, तेही आपल्यासाठी पलूससाठी काहीतरी एक ठाम भूमिका घेतील, ते त्यांच्या भाषणात येईलच. पण जसं भाऊंच्या जाहीरनाम्यात आपण सांगितलेलं आहे की पलूस शहर झालं, या शहराचा विकास आम्ही केला असे काँग्रेसची माणसं सांगतायत. अनेक मोठे नेते इथं होऊन गेले, पण जेव्हा जेव्हा कुठल्याही नेत्यांनी इथं शहराचा विकास करायला बघितला तर तुम्ही त्यांनाच हिनवलं, त्यांच्या विरोधातच कारवाया केल्या.
पलूस मध्ये आपण सगळे म्हणतो की शहर वाढत चाललंय, अनेक लोक येऊन इथं राहत आहेत, उद्योग व्यवसाय वाढत चालले. आज ज्या बाजार पटांगणात बसलोय तिथं माझे जे सगळे कार्यकर्ते बसले, तुम्हाला ऊन लागते का नाही? इथं बाजारात बसणाऱ्या प्रत्येक माझ्या ज्येष्ठ माता बहिणी काय पीक उगवून इथं बाजारात विकायला येणारे जे वडीलधारी मंडळी असतील त्यांना ही उन्हाची जर कायम सोसावी लागते. बाजार पटांगणात साधं शेड आणि त्यांना इथं येऊन बसायचं बाजाराला सोय केलेलं नाही. जमिनी वाढवून जर बाजारपेठ करता येत असेल, एखादं स्थळ करता येत असेल, बाजार तळ करता येत असेल, पण ते आम्ही करणार नाही. का तर आमच्या संस्थेला तर जागा घेतली पाहिजे का नाही पलुसकरांची? त्यामुळे मी तुम्हाला सांगतोय, स्वतःच्या संस्था वाढवण्यासाठी आमदार व्हायचं नाही. आमदार व्हायचं असेल तर ह्या दोन तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी व्हायचं आहे. विकसित भारताचा एक अजेंडा घेऊन आपले पंतप्रधान मोदी साहेब चाललेले आहेत, त्यांच्या खाली आम्ही सगळी आणि ही सगळी युती कार्यरत आहे. मी तुम्हाला सांगतो, येणाऱ्या 20 तारखेला कमळाच्या समोरचं बटन दाबून मतदान करणं म्हणजे तुमच्या भवितव्यासाठी मतदान करणं आहे. आता मी इथं भेटत असताना सगळ्यांबर गेलो, माझे तरुण मित्रांसोबत ते सेल्फी काढायचं चालू झालं, ते शेवटपर्यंत सेल्फीज काढत होतो, बरेचसे सेल्फी काढून आलो. तेवढा वेळ आम्ही कार्यकर्त्यांना दिला. एवढे साधी सुधी गोष्ट करताना पण काही लोकांना अहंकार आहे की राहुल गांधी आमचे एवढे मोठे नेते आहेत, त्यांच्यासोबत एक साधारण कार्यकर्ता जवळ पण जाऊ शकत नाही, सेल्फी काढणं तर लांब. एवढ्या अहंकारी नेतृत्वाला तुम्ही मतदान करणार आहे का? इथं तुम्ही कधीही भाऊंना भेटायला जावा किंवा महायुतीचा झेंडा घेतलेल्या कुठल्याही नेत्याला भेटायला जावा, ते 24 तास तुमच्या सेवेसाठी उपलब्ध असतात. का तर ते राजकारण हे संस्था वाढवायचं नाही, हे स्वतःला निवडून दिलेलं जनसेवेचं कर्तव्य म्हणून ते समजते. तुम्ही खरं तर इथं सगळ्या पलूस तालुका भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या मी सगळ्यांचे आभार मानतो. माझ्यासारख्या एक तरुण कार्यकर्त्याला तुम्ही बोलायची संधी दिली. पण 20 तारखेला आपण आता इलेक्शन एकदम चांगलं झालेलं आहे. मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो की हा गुलाल हा महायुतीचाच आहे. त्यामुळे 20 तारखेपर्यंत ताकद सोडायची नाही, 20 तारखेपर्यंत मागं सरकायचं नाही. कुणाला वाटत असेल की आम्ही कडेगावमध्ये राहतो म्हणून पलूसमध्ये दमदाटी कोण नातेवाईक करतील तर ती खपवून घेतली जाईल, पण ती जर दमदाटी करणार असाल आणि आम्ही मैदानात उतरल्यावर फक्त भाऊंना फोन करू नका, भाऊ जरा आवर्त घ्या, अडचण व्हायला लागले. तुम्ही पूर्ण ताकदीने उतरा. तुम्हाला एवढंच सांगतो, गुलालाची तयारी आम्ही केली आहे, तुम्ही 20 तारखेपर्यंत ताकद लावून ठेवा, यंदा सुट्टी द्यायची नाही.
स्टार प्रचारकांना स्वतःच्या प्रचारासाठी 8-10 स्टार प्रचारक आणायला लागतात. वायबल झाले, सूचना झाले, घाबरले. त्यामुळं तुम्हाला सांगतो, आता ती टप्प्यात आले. 20 तारखेपर्यंत हातोडा उचलून ठेवा, शेवटचा ठोका यो टाकायचाच. त्यामुळे आपण इथं मला बोलायची संधी दिली. मी तरुण कार्यकर्ता आहे, वर खाली काय माझ्याकडनं झालं असेल तर माता बहिणी ज्येष्ठांनी पदरात पाडून घ्यावं आणि मला इथं बोलायची संधी मिळाली त्यासाठी मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. 23 तारखेच्या गुलालासाठी भाऊंच्या तुम्हाला आमंत्रित करतो. 20 तारखेपर्यंत लावून धरा, 23ला भेटूया. धन्यवाद.